बावनकुळे साहेबांनी अतिशय सविस्तर उत्तर दिलेले आहे आणि त्यांच्या ताकदीचा मला अंदाज आहे. एक यशस्वी, दमदार, मुख्यमंत्र्यांचे अतिशय जवळचे आणि त्यांचे अधिकार पण त्यांनी सांगितलेत की पोलिसाला सस्पेंड करायचे अधिकार आहेत, महसूल खात्याच्या तलाठ्यांना अधिकार आहेत. हे अधिकार तुम्हाला का आहेत? कारण ते लोकसेवकेच्या व्याख्येत बसतात म्हणून तुम्ही करू शकता ना. माणसाला तुम्ही पोलिसाकडेच द्याल. आमदार वाळू पकडतायत, बरोबर आहे, आमदार देखील लोकसेवेच्या व्याख्येमध्ये बसतो, पण महसूल राज्यमंत्री वाळू पकडतायत आणि मी तुमच्याकडे 5 प्रकरणं देतो पुढच्या 3 दिवसात की महसूल राज्यमंत्र्याने वाळू पकडली आणि ती वाळू तुमच्या धोरणाप्रमाणे जे तहसीलदाराने 5 ब्रास गरिबांना द्यायला पाहिजे ती दिली नाही. आता माझा साधा प्रश्न आहे, जी ताकद, जी हिंमत एक कणखर महसूल मंत्री म्हणून तुम्ही तलाठ्याच्या बाबतीत वापरताय, तहसीलदारच्या बाबतीत वापरताय, आरटीओच्या बाबतीत वापरताय, ज्या महसूल मंत्र्याने वाळू पकडले त्या ठिकाणचे फोटो, त्या ठिकाणचा एंट्री, जिकडे एंट्री होते ना की बाबा आज महसूल मंत्र्याने, राज्यमंत्र्याने व्हिजिट केली, तिकडचा तुम्हाला अहवाल ते कॉपी देतो. हे सगळं प्राप्त झाल्याच्या नंतर आपण महसूल मंत्र्याला सस्पेंड करू शकता का? त्याचं कारण असं आहे की ते देखील लोकसेवेच्या व्याख्येत बसतात. आमच्यावरती दाखल केलं ना लोकसेवेच्या व्याख्येत बसतात म्हणून. आता हिंमत दाखवा.